राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्याकडे गेले यात काही नवल नाही - छगन भुजबळ. ऑन वाढदिवस शुभेच्छा ठाकरे बंधू भेट. उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस आहे. मी सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. उदंड आणि निरोगी आयुष्य त्यांना लाभो. राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्याकडे गेले यात काही नवल वाटत नाही. ते चुलत भाऊ आहेत. राज ठाकरे उद्धव ठाकरेंना दादू म्हणायचा. राजकीय कारणामुळे ते दूर झालेले भाऊ वाढदिवसाच्या निमित्तानं एकत्र येत असतील तर वाईट वाटायचं कारण नाही. आपण सुद्धा शुभेच्छा दिल्या पाहिजे.
असं आहे की उद्धवजी ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे, त्या निमित्तानं मी सुद्धा आम्ही सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना परमेश्वर उदंड निरोगी आयुष्य लाभो अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आता तुमचा जो प्रश्न आहे की राज ठाकरे तिकडे गेले, मला त्याच्यामध्ये फार काही नवल वाटत नाही, कारण राज आणि उद्धव आणि सलमान हे एक चुलत भाऊ आहे. मी तर नेहमी की राज नेहमीच उद्धवला दादूच म्हणायचे आणि उद्धवजी त्यांना राज म्हणायचे. तर खरं म्हणजे रक्ताचं नातं आहे ते. त्यामुळे ते जर गेले असतील तर आनंदाची गोष्ट आहे. भाऊ भावाला जर जाऊन भेटत असेल, काही राजकीय कारणामुळे दूर झालेले भाऊ एकत्र होत असतील आणि वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देत असतील तर वाईट वाटायचं काही कारण नाही कोणाला. आपण सुद्धा सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या पाहिजे.